नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझं नाव सचिन बडे, मी कंपनी प्रतिनिधी ॲडव्हान्टा एंटरप्राइजेस. आज आपण कोतुळ येथील मार्केटमध्ये आलो होतो. आपले सोमनाथ तळेकर या शेतकऱ्यांनी आपली सीमा म्हणून एक व्हरायटी लावलेली आहे, तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ मार्केटमध्ये सीमा व्हरायटीचे काय फीडबॅक आहे. दादा नमस्कार, तुम्ही सीमा व्हरायटी किती लावली होती?
सांगा ना.
1.5 किलो लावली होती. किती दिवस चालली?
आता कमीत कमी दीड महिना झालेला आहे चालू.
थोडं मोठ्याने बोला. 1.5 महिने झाले. किती तोडे झाले?
6 ते 7 हजार.
7 तोडे झाले. आतापर्यंत साधारण किती पैसे झाले असतील 7 तोड्यामध्ये तुमचे?
2.5 ते 2.75 लाख रुपये झाले.
2.5 ते 2.75 लाख रुपये झाले. बाजारात विकायला कशी वाटते?
चांगली आहे.
चांगली आहे ना? तसेच आपल्यासोबत या म्हणजे मार्केटमधील जे व्यापारी आहेत, दादा काय नाव तुमचं?
रमेश जाधव.
रमेश जाधव साहेब आहेत, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ की त्यांना ही व्हरायटी कशी वाटते. दादा सांगा, तुम्हाला कशी वाटते ही व्हरायटी?
चांगली व्हरायटी, मार्केटला चांगली आहे आणि विक्रीला पुढं चांगली आहे, चमक आहे मालाला, पुढचे व्यापारी मागतात ते आणि बाजार खूप चांगले आहे तिला, म्हणजे वाढतात बाजार.
हा. बर बर बर. आता ह्या दादांनी सांगितलं कमीत कमी त्यांचं 1.5 किलो मध्ये 2.5 ते 2.75 लाख रुपये झाले, खरं आहे का?
हो हो, खरं
हा
हो, तरी बाजार मंदी होती मध्ये.
आहे. तरी बाजारमध्ये मंदी होते,
हो, दिपाळीच्या वेळेस
हा
मंदीमध्ये होते.
माल खूप निघायचा पण बाजार मंदी होते.
आवरेज नव्हतं.
आता हे 4 दिवसामध्ये बाजार पूर्ण वाढलेले,
हा. आता दादा दादा आपल्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा, तुम्ही आता आम्हाला सांगत होते तिसऱ्यांदा फुटली, म्हणजे नेमकं काय झालं बा?
पानगळ होऊन
तीन
हा.
तिसऱ्यांदा पडली ना.
पानगळ होऊन तीन वेळा बाहेर निघाला.
पानगळ होऊन तिसऱ्यांदा फुटली आणि सगळे परत
परत चालू झाली, सुरुवात झाली.
परत चालू झाली.
हो, सुरुवात झाली.
परत चालू झाली. तर बघू शकता शेतकरी बंधूंनो तुम्ही, ही व्हरायटी त्यांच्या जवळपास 2.5 ते 3 लाख रुपये त्याचे या 1.5 किलो मध्ये झाले. तर आणि फ्रूटचा कलर बघू शकता तुम्ही, बाकीच्या फ्रुट्सपेक्षा याचा डार्क ग्रीन कलर येतो, त्याच्यामुळे मार्केटमध्ये पण समोर व्यापारी दादा पण तुम्हाला सांगतायत की समोर ते लवकर उचलतात.
हो, 2 किलो
तर सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की तुम्ही जास्तीत जास्त ही व्हरायटी लावा आणि तुमच्या आर्थिक याच्यात भर पडा. धन्यवाद.